मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत सरोजिनी मार्केटला, जे दिल्लीमधलं सगळ्यात स्वस्त मार्केट आहे. तुम्ही बघू शकता, इकडे सगळीकडे ही दुकानं लागलेली आहेत. हे आपल्याकडे जसं असतात रस्त्यावरचं आपण मार्केट लागतं त्याच प्रकारे आहे, पण इथे खूप स्वस्त असे मिळतात. 50, 100, 150, 200 रुपयाला सगळे कपडे, बॅग्स वगैरे मिळतात आणि तेच बघण्यासाठी आपण आलेलो आहोत. मित्रांनो, सरोजिनी मार्केटमधूनच आपण हे बघा ॲपल एअरपॉड्स घेतलेले आहेत आणि ते पण फक्त 300 रुपयामध्ये. त्याचीच आपण अनबॉक्सिंग करतो. तुम्ही बघा, चांगल्या पद्धतीने पॅक केलं आहे. बघा, डिझाईन अँड ॲपल कॅलिफोर्निया लिहिलं आहे आणि हे आहेत एअरपॉड्स आणि 300 रुपयामध्ये लिटरली मिळालेत आपल्याला. 3500 त्याने सुरुवात केली होती आणि बार्गेनिंग करत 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 फायनली त्याने 300 रुपयाला आपली डील झाली आणि त्याने 300 रुपयामध्ये आपल्याला दिलेले आहेत. तर अशा प्रकारे हा खूप स्वस्त मार्केट आहे आणि बऱ्याच गोष्टी फक्त तुम्हाला घेता आल्या पाहिजेत, त्याच्यामध्ये सगळं आहे, कारण नाहीतर मग ते आपल्याला फसवतात. तर हे बघा, खूप चांगले एअरपॉड्स आहेत, व्यवस्थित चालत आहेत. चेक करून बघितले आपण, त्यांच्यासमोर अनबॉक्सिंग केली आणि त्यांनी शूट करून नाही दिलं आपल्याला, कारण ते रस्त्यावर विकत असतात म्हणून. त्याच्यामुळे नंतरही अनबॉक्सिंगच्या वेळेस आपल्याला व्हिडिओ टाकतोय आपण. तर अशा प्रकारे आपण हे एअरपॉड्स घेतलेले आहेत. बघा, सगळ्या गोष्टी दिलेल्या आहेत त्यांनी, बॉक्सपासून व्यवस्थित जसं आहे तसंच इथे सुद्धा सगळ्या गोष्टी लिहिलेल्या आहेत. तर अशा प्रकारे आपण एअरपॉड्स घेतलेले आहेत 300 रुपयात.
Hello friends, welcome back to my channel. I am Aniket आणि पुन्हा एकदा नवीन ब्लॉग घेऊन आलेलो आहोत आपण. आणि ह्यावेळेसुद्धा आपण आलेलो आहोत गुडगावमध्ये. जो अहमदाबाद एअर इंडियाचा जो इन्सिडेंट झाला त्याच्यानंतर लगेच एक साधारणतः 5 दिवसामध्ये मी ही फ्लाईट घेतली आणि तो जो वातावरण होता, जी ती एक भीती होती, त्याच्यावर थोडीफार मात झाली असं वाटतंय. आणि तोच सगळ्यात पहिले आपण प्रयत्न केला, या व्हिडिओमध्ये करतोय प्रयत्न की एअरपोर्टचा वातावरण दाखवण्याचा. आणि खरंच एअरपोर्टला एवढी गर्दी नाही आहे, मे बी वीक डे आहे तसंही असेल रिझन, बट पब्लिकमध्ये एक फिअर जाणवलं मला. ज्या टायमाला सिक्युरिटी चेक इन होत होती, ज्या टायमाला कॅबिन क्रू जेव्हा डिक्टेट करतात की लाईक तो एक्सप्लेन करतात की एमर्जन्सीसाठी काय करायचं, फर्स्ट टाईम नोटीस केलं की सगळे लोक व्यवस्थित लक्ष देऊन बघत होते. अदरवाईज इतके मी ट्रॅव्हल केले फ्लाईटमध्ये, कोणाला काही इंटरेस्ट नसतो. ते कॅबिन क्रू येत आहेत, ते सांगतायत की इन केस ऑफ एमर्जन्सी तुम्हाला हे करायचं, ते करायचं आणि कोणाला काही घेणं देणं नसतं, जो तो आपल्यामध्ये असतो. बट फर्स्ट टाईम मी ऑब्झर्व केलं की सगळे लोक व्यवस्थित ऐकत होते की कसं ते एमर्जन्सी डोअर ओपन करायचं आहे. तर मला वाटतं की ह्या गोष्टीमुळे एक चांगली लोकांमध्ये अवेअरनेस पण आली आहे. ऑफकोर्स तो इन्सिडेंट खूप भयानक होता आणि असं कधी घडायला पण नको, देव करो, बट या इन्सिडेंटमध्ये लोकांमध्ये थोडेसे अवेअरनेस आली आहे.
तर ते बघून थोडं छान वाटलं. बाकी चला, उद्या थोडंसं आपलं काम झालेलं आहे आज, तर या व्लॉगमध्ये बघाल तुम्ही उद्या काही आपण गोष्टी एक्सप्लोअर करणार आहोत, तर त्या उद्या बघूया आपण. चला, व्लॉग स्टार्ट करूया.
मित्रांनो, फायनली आपण सकाळी निघालेलो आहोत एअरपोर्टच्या दिशेने. आपली गाडी आलेली आहे आणि ड्रायव्हर साहेब घेऊन चाललेत आपल्याला एअरपोर्टला. बघू शकता, अटल सेतूला होतो आणि खूप पाऊस लागला आहे. आणि आता आपण एअरपोर्टला पोचलेलो आहोत. हे आहे टर्मिनल 2 मुंबई एअरपोर्ट. आणि आता आपण आतमध्ये जाणार आहोत बोर्डिंग करून अदानी लाऊंजमध्ये बसायला, because थोडंसं छान वाटतं आणि नॉर्मली ब्रेकफास्ट घेतला आहे आपण. आणि बघू शकता बाहेरचा लुक अदानी एअरपोर्टचा. चला, आता टेक ऑफ घेऊया. आणि तुम्ही बघू शकता आपण निघालेलो आहोत. हा आहे अरेबियन सी आणि खूप छान असा क्लायमेट आहे. फायनली दिल्ली एअरपोर्टला आपण लँड झालेलो आहोत. मुंबई दिल्ली फ्लाईट ही थोडीशी मोठी पडते आणि थोडंसं बोरिंग वाटतं. मला तर कधीच आवडत नाही फ्लाईटने ट्रॅव्हल करायला. आणि आता आपले ड्रायव्हर आलेले आहेत आणि आपण चाललेलो आहोत आता आपल्या डेस्टिनेशनकडे. त्यांना लगेज आपण दिलेला आहे. बघू शकता तुम्ही दिल्ली एअरपोर्ट बाहेरून. आणि आता आपण निघणार आहोत. यांनी लगेज ठेवून झालेलं आहे आणि आता आपण निघणार आहोत जायला. मित्रांनो, गुडगावमध्ये आपल्याला एक काम होतं, एक 2-2.5 तासाचं काम होतं. ते काम करून आपण चाललेलो आहोत आता हॉटेलवर, हॉटेल फॉर्च्यूनवर. हे बघू शकता तुम्ही, हॉटेल फॉर्च्यूनला आपण पोहोचलेलो आहोत. आज रात्री इथेच स्टे आहे आणि मग आपण उद्या निघून थोडा दिल्ली एक्सप्लोअर करणार आहोत आणि मग नंतर घरी जाणार. मित्रांनो, चेक इन केलेला आहे आणि बघू शकता आपण हा रूम घेतलेला आहे. छोटा आहे आणि कॉम्पॅक्ट आहे.
हा एक छान सोफा दिलेला आहे. या साईडला आपलं काही वर्क करण्यासाठी दिलेला आहे आणि बाकी तिकडे वॉर्डरोब आहे. बट मला याचं एंट्री याच्यासाठी आवडलं because जो वूड यूज केलेला, जो कलरिंग आहे ते खूप छान वाटतं आणि हा बेड छान प्रकारे सजवलेला आहे. अशा प्रकारे आपला छोटा रूम आहे, because मी एकटा सिंगल स्टेच केलं आहे.
मित्रांनो, तुम्ही बघू शकता खूप छान असा बुफे लावला आहे आणि म्हणून मला हॉटेल आवडतो. मी गुडगावला आल्यावर इथेच राहायला प्रिफर करतो, जस्ट because यांचा फूड खूप छान असतो. आणि बघू शकता खूप ग्रँड बुफे लावतात हे.
आपण MAP plan घेतला होता म्हणून आपल्याला डिनरसुद्धा मिळालं त्याच्यामध्ये. आणि आता डिनरला आलेलो आहोत आपण. हे बघू शकता, हा हॉटेलचा इंटेरियर एरिया आहे. मला वाटते लास्ट टाईम आपण इथे स्टे केला होता आणि एक माझ्या दुसऱ्या व्हिडिओमध्ये सुद्धा हा सेम हॉटेल आहे. छान वाटतं मला इथे कधी येऊन गुडगावला आल्यावर हा हॉटेल चांगला वाटतो. ते बघू शकता, छान आहे हॉटेल फॉर्च्यून पार्क ऑरेंज. तर अशा प्रकारे आपण आजचा दिवस झालेला आहे, आता झोपणार आहोत. गुड मॉर्निंग फ्रेंड्स, आज डे सेकंड आहे आणि आता आपण उठून आलेलो आहोत इथे पूल साईडला. तर ब्रेकफास्ट करून आपण निघणार आहोत, चेकआउट करून जाणार आहोत दिल्ली फिरण्यासाठी. तर बघू शकता, आता आपण लिफ्टमध्ये आहोत आणि खाली चाललोत आपण. तर आता निघूया आपण आणि आपला ड्रायव्हर आलेला आहे आणि त्या गाडी घेऊन आपण निघतोय परत जाण्यासाठी.
कोई घुस जाएगा तो दारू लेना पड़ेगा.
दिल्ली एक्सप्लोअर करायचं आहे. तर द्वारका एक्सप्रेसवेने आपण चाललेलो आहोत दिल्लीकडे. इकडचे हायवेज असे खूप मोठे आणि असे ग्रँड आहेत, ते बघू शकता. असं 8-8 लेनचे हायवे आहे, तर खूप छान.
आता ही टनल से.
डायरेक्टली एयरपोर्ट जाता है ये, 4-5 किलोमीटर का है. सही है. स्पीड लिमिट है क्या यहाँ पे भी?
हाँ, ऐसी
80 के पर ठीक है. फिर इसमें ट्रैफिक लग गया तो?
इसमें लग गया तो दिल्ली जाम.
मित्रांनो, जो आपण टनल पाहिला तो जस्ट ओपन केला आहे आता, मोदी साहेबांनी उद्घाटन केलेलं. आणि ते बघू शकता, आपण वसंत विहारला आलेलो आहोत आणि इथे सगळे मॉल एरिया आहे, खूप सारे मॉल्स आहेत इकडे. तर हे खूप चांगली एरिया आणि खूप सारे शॉपिंग मॉल्स आहेत. आणि इथून आपण लंचला चाललेलो आहोत. यांनी आपल्याला सजेस्ट केलं आपल्या ड्रायव्हरने की हॉटेल लजीज करून आहे, तो खूप टेस्टी आहे. पण आपण जस्ट आज आपला प्लान आहे एक्सप्लोअर करायचा, तो म्हणजे सरोजिनी नगर, त्याच्यामुळे आपण तिकडे जाणार आहोत. आणि तिकडेच आपल्याला एम्बेसी रोड लागेल, तिथे इंडियन एम्बेसीसोबत बाकी सगळ्या
ये कौन सा एम्बेसी है? सऊदी अरब का है. अच्छा, वैसे डिजाइन भी किया है.
इधर
ओमान, ये यूनाइटेड अरब एमिरेट्स,
ऑस्ट्रेलिया.
ऑस्ट्रिया. मतलब बाजू में झोपड़पट्टी डायरेक्ट चालू हो जाती है. वो लोग क्या सोचते होंगे? अच्छा, इस साइड में भी है.
सारे टूट इस साइड में भी है, दोनों साइड में.
वो लोग सोच रहे होंगे साला हमको. अच्छा, इधर से क्या भीड़ तो बहुत है.
मित्रांनो, आता जेवणासाठी आलेलो आहोत हॉटेल लजीजमध्ये. इथे जास्त करून सगळे फॉरेनर्सच जेवायला असतात. आपण वरच्या फ्लोअरला आलोत आणि मेन्यू कार्ड मागवलं. हे बघा, आपण मागवतोय हैदराबादी दम बिर्याणी. रेट्स खूप हाय आहेत, 1000 रुपीजला आहे बिर्याणी. आणि ही बघा आलेली हैदराबादी बिर्याणी. आणि फायनली आपण आलेलो आहोत सरोजिनी मार्केटमध्ये. तुम्ही बघू शकता, हे शॉपिंगसाठी खूप फेमस आहेत, खूप स्वस्त. तुम्ही बघू शकता 50 रुपये, 100 रुपये, 150 रुपये असे रेट्स लावलेले आहेत. खूप मोठा मार्केट आहे हा आणि सगळ्या गोष्टी मिळतात. बरेच लोक इकडे शॉपिंगला येतात. त्याच्यासाठी आपण सुद्धा ठरवलं की चला एकदा आपण इकडे आहोत तर ही गोष्ट एक्सप्लोअर करूया.
अरे ये ते बोलायला येतात लगेच येलो बोलो. त्याला बरं थांब बरं बोलतोय बरं मी.
काहीतरी आपल्या मराठी मित्रांसाठी काहीतरी नवीन आयडिया मिळेल आणि तुम्ही कधी इकडे आला तर नक्की तुम्ही भेट देऊ शकाल असा हा शॉप आहे. तुम्ही बघू शकता इकडे जेंट्स, लेडीज जेवढ्या आपल्या रिक्वायर गोष्टी आहेत त्या सगळ्या इकडे मिळतात. तर मी आलोय तर मी पण थोडी काहीतरी शॉपिंग करतो माझ्या फॅमिलीसाठी.
और दूसरे कलर दिखाओ,
और टी शर्ट में मिलेगा, एक ऐसे में मिल जाएगा.
बताओ.
मालिक अभी नहीं है.
शॉर्ट्स है, शॉर्ट्स.
हे बघू शकता तुम्ही इकडे बॅग्स आहेत, खूप रिजनेबल रेट्समध्ये आहेत, पण तरी आपल्याला बार्गेनिंग करता आली पाहिजे, कारण ते त्यांच्यानुसार रेट्स लावतात. आपलं थोडंसं त्यांना कळतं की आपण लोकल नाही आहोत. तर मलाही थोडं डिफिकल्ट गेलं. मी थोडं माझ्या मुलीसाठी थोडीशी शॉपिंग केली आहे आणि आता इकडे पुन्हा बघतोय. इकडे ड्रेस आहेत, हे बघा. तर आपण घेतलेलं आहेत मुलीसाठी 2 ड्रेस घेतलेले आहेत आणि सगळे नाईट सूट्स घेतलेत तिला. तर इथून शॉपिंग करून निघत होते. शूटिंग करून देत नाहीत हल्ली आपल्याला, कारण बरेच व्लॉगर इकडे येतात म्हणून. हे बघू शकता तुम्ही, ड्रेसेस आहेत. याच्यातून आपण 2 ड्रेससुद्धा घेतलेले आहेत, बट शूटिंग नाही बोलत ते, काही करून देत नाही म्हणून आपल्याला निघावं लागते बाहेर तसंच. तर चला अजून मार्केट एक्सप्लोअर करूया. खूप साऱ्या व्हरायटीज इकडे बघायला मिळत आहेत आणि बरेच लोक बघू शकता इकडे फॉरेनर्स पण आहेत आणि 100, 150, 200 असे रेट्स असल्यामुळे खूप गर्दी आहे.
मित्रांनो, अशा प्रकारे हा सरोजिनी मार्केट आहे. तुम्ही कधी दिल्लीला आलात आणि तुमच्याकडे वेळ असेल तर एअरपोर्टपासून खूप जवळ आहे, एक 20 मिनिटाच्या अंतरावर. तुम्ही नक्की भेट द्या आणि खूप सारी शॉपिंग करा. मला इथे ॲपल एअरपॉड्स पण मिळाले, जे मी सुरुवातीला दाखवले तुम्हाला. हे बघू शकता तुम्ही ॲपल एअरपॉड्स. गाडीमध्येच बसलो आहे आणि घेऊन निघालो आहे एअरपोर्टकडे. तर चला मित्रांनो, फायनल दिल्ली एअरपोर्टला पोहोचलेलो आहोत आपण आणि आता इथून आपण मुंबईच्या दिशेने निघणार आहोत. आणि तुम्ही बघू शकता खूप सुंदर असं दिल्ली एअरपोर्टसुद्धा आहे. आपण चेकिंग करण्यासाठी आता चाललेलो आहोत आणि चेकिंग केल्यानंतर तुम्ही बघू शकता हा दिल्ली एअरपोर्टचा आतमधला लॉन्च एरियाच्या बाजूची एरिया. इथे एनक्लाम लॉन्ज आहे, तिथे आपण थांबणार आहोत. खूप गर्दी असते because इथे एकच लॉन्ज आहे. पण तुम्ही बघू शकता त्यांचा मेन्यू खूप छान आहे. आणि हे बघा, हे काहीतरी बनवत आहे, खूप टेस्टी दिसते दिल्ली आयटम. आणि याचं नाव आहे ते बोलले कुट्टू पराठा. हे आपण ट्राय करणार आहोत कुट्टू पराठा. तुम्ही बघू शकता बाकी खूप मोठा त्यांनी बुफे लावला आहे आणि आता आपण घेऊन बसणार आहोत इकडे खायला. मित्रांनो, मुंबई एअरपोर्टला पोहोचलो आहोत आणि कोकाडमधून आता आपण काही चॉकलेट्स घेऊन मुलीसाठी माझ्या आपण निघालेलो आहोत घरी जाण्यासाठी. बघू शकता तुम्ही. आणि अशा प्रकारे आपण हे चॉकलेट्स घेतलेत आणि निघालेलो आहोत. आणि आपले ड्रायव्हर आता आलेले आहेत, त्यांच्यासोबत आपण निघणार आहोत घराच्या दिशेने. तर सीमधून आपण एक्झिट केलेला आहे आणि आपण आता ड्रायव्हरांसोबत निघालेलो आहोत. तर चला आता आपण गाडीत बसूया आपल्या. ही आपली गाडी आहे, सियाज आलेली आहे आपल्याला नेण्यासाठी घरी सोडायला. आणि आता मे बी रात्रीची वेळ आहे पण ट्रॅफिक असेल तर आपण अटल सेतूने चाललेलो आहोत घरी. आणि अशा प्रकारे तुम्हाला आपली व्हिडिओ आवडली असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि लवकरच आपण भेटूया पुढल्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत bye, good bye and take care, good night.